या बीएलओ, या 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 या. थोडा थोडा वेळ घरकाम थांबवा, आमचे बीएलओ साहेब आलेले आहेत.
आपलं नाव काय काकू?
पार्वती जंबाई पुष्कर.
तर 13 तारखेला आपलं जनता बाबामध्ये मतदान आहे. ते सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत आहे. आपलं नाव यादीत आलं आहे, तरी आपण आवर्जून आपल्या घरातले आणि आपण जे 18 वर्ष पुढील असतील त्यांना मतदानासाठी तिथे घेऊन यायचं आहे. तर ही स्लिप जी आहे ती आमच्या माननीय तहसीलदार मॅडम यांच्या हस्ते आपणास सुपूर्द करत आहे.
घ्या मावशी, तुम्ही यायचंय हा. ही जशी लग्नाची पत्रिका असते तशी लोकशाहीच्या उत्सवाची पत्रिका आहे मावशी हा. आणि आपण सगळ्या जणींनी मतदानाला यायचंय का? घरकाम करत बसणार तुम्ही असं मतदानाच्या दिवशी? तो तुमचा हक्क आहे, बरोबर. मग मी आता म्हणते की आधी करा मतदान, मग करा घरकाम. तर माझ्या मागून म्हणाल का तुम्ही हे? मावशी, एक मिनिट थांबा ना, आता एक मिनिट थांबा की पाखडायला हा? म्हणा, आधी करू मतदान,
आधी करू मतदान, मग करू घरकाम.
मग करू घरकाम. किती तारखेला? 13 मेला सकाळी 7 वाजेपासून हा, आणि संध्याकाळी 6 वाजेच्या आत यायचंय आपल्याला, नाही तर तुम्ही सगळं काम आवरून जाल संध्याकाळी 6 नंतर. सकाळीच जाणार. वा वा. परत एकदा म्हणता का मग सगळ्यांनी मोठ्याने, आधी करू मतदान,
आधी करू मतदान,
नंतर करू घरकाम.
नंतर करू घरकाम.
धन्यवाद.